नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी खूपच चविष्ट आणि कुरकुरीत मटार करंजी बनवणार आहे. चहासोबत किंवा फराळासाठी ही करंजी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करू. कमी साहित्यात घरच्या घरी बनणारी ही करंजी तुम्हाला नक्कीच आवडेल. पहिले आपण करंजीसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. यासाठी एक कप मैदा, अर्धा कप रवा, चवीनुसार मीठ, तेल पाव कपाला थोडं कमी घालायचं. तेल रवा आणि मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं. मूठ बांधेपर्यंत हे तेल चोळून घ्यायचं. पाव कप तेल घेतलं होतं तेवढं मी घातलेलं नाही. सॉफ्ट डो लावून घ्यायचा. रवा मैद्याऐवजी नुसता रवा किंवा मैदा तुम्ही घेऊ शकता. कणकेच्या सुद्धा मटार करंज्या छान होतात. एवढा डो लावायला अर्धा कप मला पाणी लागले. पाव कप तेलातलं एवढं तेल उरले आहे. थोडंसं तेल पिठाला लावून वीस मिनिटे पीठ रेस्ट करायला ठेवायचे. थोडं मळून घेऊ. आता झाकून वीस मिनिटे हे पीठ रेस्ट करायला ठेवू. तव्यावर एक चमचा सोप, अर्धा चमचा धने थोडंसं भाजून घ्यायचं, किंचित मॉइश्चर जाईपर्यंत, आणि नंतर याला छान रगडून घ्यायचं खलबत्त्यात. पोळपाटावर सुद्धा रगडू शकता, पण याची बारीक पूड करायची नाही. हा मसाला या करंजीमध्ये खूप छान लागतो. चांगलं रगडून घेतलं आपण. आता तव्यावर थोडंसं किंचित तेल घालायचं. तेलामध्ये जिरं आणि एक कप हिरवे वाटाणे घालून मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. खमंग भाजून घ्या.
आता या वाटाण्याची आपण थंड करून घेऊ आणि मिक्सरमधून भरड काढून घेऊ. कढईमध्ये एक पळी तेलात मोहरी, जिरे, हिंग, वाटलेला मसाला किंचित भाजायचं. यामध्ये एक टेबलस्पून बेसन मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं. आता यामध्ये एक चमचा ठेचा घालायचा. ठेच्यामध्ये मी हिरवी मिरची, अद्रक, लसण घातले. ठेचा चांगला परतून घेऊ. यामध्ये आता वाटाण्याची भरड घालायची. ही भरड चांगली भाजून घ्यायची. हे सारण कोरडे होईपर्यंत भाजायचे. करंजीचे सारण ओलसर राहिले तर करंजी नरम पडते. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ, म्हणजे कोथिंबीरसुद्धा चांगली भाजल्या जाईल. सारण जर कोरडे राहिले तर आठ दिवस करंजी ठेवली तरीही नरम पडणार नाही आणि खुसखुशीत राहील. आवडीनुसार तिखट, हळद, धनेजिरे पूड, चवीनुसार मीठ, एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरऐवजी चाट मसालासुद्धा वापरू शकता. एक चमचा साखर घालायची. साखर घालूनसुद्धा सारण चांगले परतून घ्या.
चिमूटभर सोडा घालायचा, यामुळे करंजी आतमधून खुसखुशीत राहते. सारण तयार आहे, थंड करून घ्यायचं. पीठ पण चांगले मुरले आहे. पाच मिनिटे पीठ मळून घ्यायचे. पीठ जितके चांगले मळले तितकी करंजी आपली छान फुलते आणि याला चांगले फोडं पण येतात. याचे आता आपण छोटे छोटे पेढे बनवून घेऊ. एक गोळा घेऊन पाट पारी लाटून घ्यायची. दोन तीन पाऱ्या तुम्ही लाटून ठेवल्या तरी चालते आणि एकसाथ भरता येतात. मग काठ काठ लाटायचे, मधला भाग तसाच राहू द्यायचा. दोन पाऱ्या मी लाटून घेतल्या. आता आपण मी या साच्याने करंजी भरणार आहे. साच्याला पीठ लावून घेऊ. साच्यावर पाती घालून त्यामध्ये सारण भरायचे. हा भाग वरून घालून याला पाणी लावलं तरी चालते आतमधून, पण चांगले दाबले तर फुटत नाही. पण जर आपल्याला वाटत असेल तर याला पाणी लावा, म्हणजे कधीच फुटणार नाही करंजी. आता याचे असे काठ काढून घ्यायचे. उरलेला भाग काढून घेतला. आता जर आपल्याकडे साचा नसेल तर करंजी कशी बनवायची, चला मग मी दाखवते तुम्हाला. असे मध्ये सारण भरायचे पारीच्या, दुसरा भाग त्यावर टाकून चांगला दाबून घ्या. पाणी लावून दाबले तरी चालेल. काट्या चमच्याच्या मदतीने चांगली अशी डिझाईन पाडून घ्या. हे बघा किती सुंदर झाली आपली करंजी. तसेच फिरकीच्या मदतीने, अशी फिरकी असेल तुमच्याकडे, फिरकीने किंवा सुरीने सुद्धा तुम्ही करंजी कापू शकता.
माझ्याकडे आंब्याचा साचा आहे, याच्या आता आपण करंज्या बनवू. यासाठी थोडी मोठी पारी लाटायची, कारण ही करंजी मोठी होते थोडी. पहिली करंजी जशी आपण साच्याची केली होती तसंच घालून यामध्ये सारण भरून घेऊ. पाणी लावून दाखवते मी तुम्हाला एक करंजी. अशा प्रकारे पाणी लावले तर आपली करंजी कधीच फुटणार नाही. बघा, असे पाणी लावायचं सगळ्या करंजीला. आम्हाला अनुभव आहे आणि कुठे दाबायचं याची आम्हाला माहिती असते, त्यामुळे पाणी नाही लावलं तरी आमची करंजी फुटत नाही. अशा प्रकारे पाणी लावून बाजूचा भाग काढून टाकायचा. उरलेले हे पीठ जे आहे ते वाया जात नाही. हे पीठ मळून परत करंजी बनवायची. अशा प्रकारे आंब्याची करंजी सुद्धा तयार झाली. सगळ्या करंज्या बनवून तयार केल्या आहे. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारात करंजी बनवा. मी चार प्रकारच्या करंज्या केल्या आहे. तेल गरम झाले, कर तेलामध्ये करंजी सोडून घेऊ. यामध्ये हलक्या हाताने करंज्या सोडायच्या. खूप नाजूक असते करंजी बनवायचं काम. करंजी मीडियम गॅसवर तळायची. काठाला पाणी लावले तर करंजी कधीच फुटत नाही. बघा किती टम्म करंजी फुगलेली आहे आणि यावर फोडसुद्धा बघा किती सुंदर आले आहे. तुम्ही यापेक्षा लाल कल रंगसुद्धा येऊ श येऊ देऊ शकता. सगळ्या करंज्या तळून घेऊ. सारण जर कोरडे भाजल्या गेले तर करंज्या आठ दिवस खुशखुशीत राहतात. तर अशी झाली आजची मटार करंजीची रेसिपी. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.